तमाम रहिमतपूर शहरातील सर्व नागरिकांच्या वतीनं आमदार साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन आणि असंच काम आपल्याकडून होत राहावं या सदिच्छा.
भारतीय जनता पार्टीचा.
शिक्षण संस्था आमदार manojdada ghorphade यांच्या शुभ हस्ते भारतीय जनता पार्टीमध्ये किरण शिवाजीराव भोसले यांचा प्रवेश होतोय. त्यांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सहर्ष स्वागत.
भारतीय जनता पार्टीत आपलं स्वागत आहे.
टाळ्यांच्या गजरामध्ये किरण भोसले यांचं आपण स्वागत करूया. यानंतर त्यांच्या समवेत कार्य करणारे दिलीप खंडू पवार, संचालक रहिमतपूर विकास संचालक रहिमतपूर विकास सेवा सोसायटी दादासो पवार यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये सहर्ष स्वागत. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये श्री दादासो पवार यांचं स्वागत करूया. गेले अनेक वर्ष वैद्यकीय सेवा क्षेत्रामध्ये योगदान देत असलेले किरण शिवाजीराव भोसले यांचे बंधू डॉक्टर राजेंद्र शिवाजीराव भोसले यांचाही आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. डॉक्टरांचं स्वागत टाळ्यांच्या गजरामध्ये आपण करूया. यानंतर राज भोसले शाखा प्रमुख डॉक्टर राजेंद्र शिवाजीराव भोसले यांचा आपण भारतीय जनता पार्टीमध्ये टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया.
समोर बघा, समोर बघा, समोर बघा, इकडे समोर बघा.
यानंतर
ओके,
यानंतर प्रवेश होतोय राजेंद्र भोसले, टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश होतोय. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार manojdada ghorphade यांच्या शुभ हस्ते हा प्रवेश होतोय. यानंतर प्रवेश होतोय संदीप भोसले सरांचं भारतीय जनता पार्टीमध्ये सहर्ष स्वागत. सर्वांनी आपण टाळ्यांच्या गजरामध्ये संदीप भोसले सरांचं स्वागत करूया. निखिल नारायण माने अध्यक्ष
सम समोर बघा.
प्राध्यापक संदीप भोसले सन्मान गणेश उत्सव मंडळ काशीद गल्ली बाजारपेठ यांचंही भारतीय जनता पार्टीमध्ये सहर्ष स्वागत.
ओके,
निखिल नारायण माने यांचं सहर्ष स्वागत. भारतीय जनता पार्टीमध्ये चेतन मानेंचा प्रवेश होतोय. चेतन मानेंचा आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया.
या
चेतन माने.
यानंतर प्रवेश होतोय सहर्ष स्वागत. यानंतर प्रवेश होतोय निलेश राजाराम सावंत, सावंत उद्योग समूह रहिमतपूर. श्री निलेश राजाराम सावंत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. निलेश सावंतचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. भारतीय जनता पार्टीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. यानंतर प्रवेश होतोय श्री प्रीतम भोसले स्वागत. प्रीतम भोसले यांचं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. टाळ्यांचा आवाज कमी येतोय, खरं तर प्रवेशाचा ओघ वाढत चाललाय. श्री विशाल भोसले भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. युवा कार्यकर्ते विशाल भोसले यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये सहर्ष स्वागत. विशाल भोसले यांचं आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करूया. श्री मनोज जनता पार्टी मध्ये प्रवेश होतोय, त्यांचा आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. मनोज निकम यांचं सहर्ष स्वागत. श्री मनोज निकम यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये सहर्ष स्वागत. या यांचंही स्वागत. भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय, यांचा आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. श्री विक्रम पवार. श्री श्री विक्रम निकम यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. श्री दत्तात्रय कनसे यांचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये सहर्ष स्वागत होते. श्री दिनेश शरद पवार, श्री दिनेश यांचं आपण भारतीय जनता पार्टीमध्ये टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. दिनेश शरद पवार यांचं सहर्ष स्वागत. यानंतर श्री विपुल माने, युवा कार्यकर्ते रहिमतपूर, श्री विपुल माने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. शुभम दादा चव्हाण यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. अनिल भोसले यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये सहर्ष स्वागत. यानंतर विपुल.
आज रहिमतपूर नगरीमध्ये किरण शिवाजीराव भोसले उबाठा सेनेचे तालुकाध्यक्ष यांचा आज त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या सह भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशाचा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला. या सर्व कार्यकर्त्यांचं प्रथमतः भारतीय जनता पार्टीमध्ये हार्दिक स्वागत करतो. खरं तर मागच्या तीन महिन्यापासून आम्ही प्रत्येक मंगळवारी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये प्रत्येक आठवड्याला साठ सत्तर कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा प्रवेश रेग्युलर घेत होतो, परंतु आता नगरपालिकेची आचारसंहिता लागली आणि आम्ही जवळपास बारा तेरा दिवस झाले रोजच या ठिकाणी साठ सत्तर नेते कार्यकर्ते या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी जे या अकरा वर्षामध्ये भारत देशामध्ये विकासाचं पर्व उभं केलं, त्याच पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली एक अतिशय सक्षम अशा पद्धतीचं सरकार या ठिकाणी चालवलं जाते. त्या माध्यमातून रस्ते असतील, शेती पाण्याचे प्रश्न असतील, त्याच पद्धतीनं शहराचे ज्या काही आजपर्यंत न झालेल्या अंतर्गत ज्या काही सोयीसुविधा आहेत त्या माध्यमातून फार चांगल्या पद्धतीचं काम या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये चाललंय. आणि हे पाहून प्रेरित होऊन या ठिकाणी मग त्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, त्याच पद्धतीनं उबाठा असेल, काँग्रेसचे बरेचसे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे आणि त्यामुळं या संपूर्ण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीची बेरीज आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या झेंड्याखाली करता आलेली आहे. आणि त्या माध्यमातून येणारी रहिमतपूरची नगरपालिका मी मोठ्या फरकाने या ठिकाणी आमचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक सुद्धा निवडून येतील आणि या रहिमतपूर नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीनं एक वर्षापूर्वी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये जे सत्तांतर झालं त्याच पद्धतीचं मोठं सत्तांतर आज रहिमतपूर नगरपालिकेमध्ये येणाऱ्या तीन तारखेला शंभर टक्के होईल अशी मला खात्री आहे. तसंच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगानं सुद्धा काल माझा चरेगावमध्ये त्यांनी सत्कार ठेवला होता एक वर्षपूर्तीचा, तिथं सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीमध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. आणि या माध्यमातून आता आपल्याला लक्षात येतंय की संपूर्ण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ हा भाजपमय होताना त्या माध्यमातून दिसतोय आणि चांगल्या पद्धतीनं येणारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा आम्ही पैकीच्या पैकी सीट निवडून आणू अशा पद्धतीची परिस्थिती आज कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये पक्षीय दृष्टिकोनातून झालेली पाहायला मिळते. आणि विकासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर जवळपास परवापर्यंत चारशे साठ कोटी रुपये आपण महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आणलेले आहेत. कालच उमरज चोरे रस्त्यासाठी आणखी वीस कोटीची त्यामध्ये भर पडलेली आहे. तर अशा पद्धतीनं विकासाचा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचा या मतदारसंघाचा बॅकलॉग या एक वर्षामध्ये काढण्याचा आम्ही चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केला आहे. त्याच पद्धतीनं रहिमतपूर नगरपालिकेसाठी सुद्धा जवळपास सेहेचाळीस कोटी रुपये आपण सांडपाणी व्यवस्थापन असेल, सर्व मंदिरांचे सभामंडप असतील, स्मशानभूमीच्या काही सोयीसुविधांच्या विषयानं असेल, बगीच्याच्या विषयानं चांगल्या पद्धतीचा निधी आम्ही एक वर्षामध्ये आणू शकलो. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यामध्ये, केंद्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विकासासाठी निधी तर आणूच, परंतु एक महाराष्ट्रातील अतिशय चांगल्या पद्धतीचं विकासाचं रोल मॉडेल येणाऱ्या काळामध्ये आम्ही रहिमतपूर शहराला शंभर टक्के बनवू आणि त्यासाठी आम्हाला रहिमतपूर नगरीतील सर्व मतदार या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं सहकार्य करतील आम्ही अशी अपेक्षा व्यक्त करतो.
कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार माननीय manojdada ghorphade, माननीय चित्रलेखाताई भाजपच्या महाराष्ट्र उपाध्यक्षा व युवा नेते निलेश माने, नंदू पाटील, सचिन बेलागडे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आज मी भाजप या पक्षात प्रवेश केला. प्रवेश करण्यामागचा एक हेतू दादा, तुमचं पंधरा ऑगस्टचं मी भाषण ऐकलं होतं. गेल्या पंचवीस वर्षाच्या काळात या रहिमतपूरसाठी एम I D C नुसती स्वप्नातली दाखवणारी माणसं या रहिमतपूरनं बघितलीत, पण तुम्ही खऱ्या अर्थानं जे भाषण केलं ते माझ्या अजून हृदयात आहे की अशा प्रकारचा आमदार युवकांसाठी आणि येणाऱ्या पिढीसाठी काय करू शकतो. गेल्या चार पाच वर्षात निलेश दादानं कामं असतील, ताईंच्या माध्यमातून मी महिलांच्या बचत गटातून दिलेल्या कामाची सगळी पोचपावती या हृदयात ठेवली. ताईसाहेब, तुमचं काम प्रत्येक महिलेपर्यंत पोचलेलं आहे याची सुद्धा दखल घेतली. आणि आणि अशा कामात माझ्या गल्लीत ज्या मागच्या वेळेला मी प्रभागात लढलो त्या माळे गल्लीत तुम्ही पंधरा लाखाचं सभागृह दिलं. म्हण म्हणजे त्यावेळेला विचार केला की ही जी लोक आहेत, ही आता जे आपण लय उमेदवार आहेत, हे प्रत्येकाने आपल्या जनतेशी असलेली नाळ दाखवून दिलेली आहे. नुसतं निवडून येऊन पंचवीस वर्ष म्हणायचं मी हे केलं ती केलं, त्यापेक्षा पंचवीस वर्षात तुम्ही पदं भोगली, पण ज्यांनी पदं भोगली नाहीत त्यांचा आता ह्या वेळेला सर्वांनी विचार करावा, अशी मी त्या दृष्टीनं मी भाजप पक्षात प्रवेश केलाय. जी मुलं आहेत.